भेट द्या, या महोत्सवामध्ये खरेदी करा आणि खरेदी.
नमस्कार मंडळी, ठाणे जिल्ह्यातील सगळ्यात मोठा महोत्सव आगरी महोत्सव 2024 मध्ये आपलं सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष स्वागत. एंट्री करताच आपण 30 रुपयाचं पर हेड तिकीट काढलं, गणपती बाप्पाला वंदन केलं आणि आगरी महोत्सव मध्ये फिरायला निघालो. तर अगदी एंट्री करताच आगरी समाजाच्या इतिहासाचं सोनेरी पान वाचायला मिळालं. त्यानंतर मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिराची प्रतिकृती सुद्धा दिसली आणि अगदी सुरुवातीलाच या चिप्सने आमचं स्वागत केलं. फुकट तर खाऊ शकत नव्हतो, त्यामुळे नक्कीच मल्हारसाठी एक पॅकेट घेतलं. तर महोत्सवचा हा पहिला दिवस असल्या कारणाने थोडीशी गर्दी कमी दिसते. इथे बाजूलाच गृह उपयोगी वस्तू सुद्धा ठेवलेल्या आहेत, भांडी कुंडी सगळे मिळेल. इथे मुखवासे बाजूला आहेत. तर अगदी त्याच्याच बाजूला मालवणी पदार्थाचं शॉप आहे. अगदी खाज्यापासून मालवणी विविध प्रकारचे मसाले तुम्हाला इथे बघायला मिळतात आणि साहजिकच खरेदीसाठीही आहेत.
यात तुम्हाला घरचं लाल तिखट बेसन वगैरे काही ऍड करायची गरज नाही. कुठली सब्जी घ्यायची, कच्ची घ्यायची, काय उकडायचं नाही, शिजवायचं नाही, बॉईल करायचं नाही. थोडंसं पाणी ऍड करा, मिक्स करा, फ्राय करा, 2 मिनिटात खायला रेडी होईल. कद्दू, करेला, बटाटा, सिमला, गाजर, दुधी, भोपळा, कुठली भाजी 100 रुपीज, 100ला एक आहे. एका पाकिटमध्ये 2.5 किलो बनतं, पाकिट फुल वर्षभर चालतं. बाकी तुम्हाला घरचं काही ऍड करायचं नाही, मिक्स करायचं नाही. चला टेस्ट बघा, क्वालिटी बघा. कद्दू, करेला, बटाटा, सिमला, गाजर, दुधी, भोपळा, पकोडे, soya chilli, paneer chilli, finger chips, बटाटे. मला आवडणारी कुठली सब्जी घ्या, कद्दू, करेला, बटाटा, सिमला, गाजर, सब्जी घ्यायची.
रेडी मसाला आहे बघा. ते बनवायचं कसं बघा, आपल्या घरी भाज्या आणतो, लहान मुलं जसं तिखट, मीठ, मिरची काही नाही, थोडंसं पाणी टाका, मिक्स करा, खाऊन घ्या, 2 मिनिटात खायला तयार.
तर या आगरी महोत्सवाची एक खासियत म्हणजे इथे विविध प्रकारची लोणची खूप छान मिळतात. लोणच्याबरोबर ह्या विविध प्रकारच्या चटण्या सुद्धा आहेत आणि अशी 4-5 दुकानं सुद्धा इथे नक्कीच तुम्हाला पाहायला मिळतील. आणि बघा लोणचे, वेगवेगळ्या प्रकारचे लोणचे आहेत आणि स्वादिष्ट असे लोणचे आहेत हे. तर या स्टॉलच्या बाजूलाच इथे खवा आणि कंदी पेढे अगदी लाईव्ह तयार करून देतात. बेळगावचं हे दुकान आहे.
आईचं देऊळ चमचमतं ह्या गीतावर आईवर प्रत्येकाची श्रद्धा असते.
तर मंडळी, आज पहिला दिवस आहे त्यामुळे जास्त गर्दी नाही, पूर्ण जागा आता खाली दिसते.
आणि तुकाराम महाराज म्हणतात, लेकुराचे हित माझे माऊलीचे चित्त, ऐशी तळमळ्याची त्या ठिकाणी लाभावी ना भेटे, लाभाशिवाय.
पण उद्यापासून तुम्ही इथे भरपूर गर्दी बघाल आणि चालायला सुद्धा जागा नसेल एवढी गर्दी असेल इथे उद्यापासून. तुम्हाला आता सगळा पॅसेज खाली दिसतोय, पण उद्या इथे प्रचंड गर्दी पाहायला मिळेल. तर इकडे फुकट पापड सुद्धा ठेवलेले आहेत, तेही आपण चाखूया आणि त्यानंतर मग आरामात घेऊया.
आणि ते हर्बल प्रोडक्ट सुद्धा आहेत. ज्योती हर्बल म्हणून हे शॉप आहे. इथे आलात ना ते या शॉपला तुम्ही नक्की भेट द्या. तर यानंतर या आगरी महोत्सवचं आकर्षण म्हणजे इथे विविध प्रकारची ज्वेलरी तुम्हाला मिळते.
श्री गावामध्ये झालेला हा अभंग आहे. हा अभंग लागला की नक्कीच आपल्या डोळ्यात
तर या PG ज्वेलर्सचा लकी ड्रॉ सुद्धा आहे. लकी ड्रॉ मध्ये तुमचं कूपन नक्की टाका.
मी पहिल्यांदाच अशा महोत्सवामध्ये आहे ना मोठे मोठे ज्वेलर्सची दुकानं बघितलीत आणि इथे 2-3 मोठी मोठी दुकानं असतात. आता एक ओपन झालेलं आहे आणि एक अजून ओपन होण्याच्या तयारीत आहे.
हा साप घेतो आपल्या छोट्या मल्हारला घाबरवायला. आणि हा गणेश चहा, इथे चहाची क्वालिटी एक नंबर आहे. आणि इकडे बाजूलाच आगरी मसाल्याचं शॉप आहे आणि इथे विविध प्रकारचे आगरी मसाले आणि मुखवास सुद्धा दिसत आहेत. आणि ह्या बाजूला शेअर मार्केट क्लासचा स्टॉल सुद्धा लागलाय.
घरबसल्या आनंद घेत आहेत.
आणि इकडे डोंबिवलीच्या गणेश मंदिर ट्रस्टकडनं निर्मल्यापासून बनवलेलं खत आणि त्यांच्या या दोन प्रकारच्या अगरबत्त्या सुद्धा ठेवलेल्या आहेत विक्रीसाठी. आलं तर तुम्ही नक्की भेट द्या. आणि या शॉपमध्ये मस्तपैकी टी शर्ट वरती विविध प्रकारचे मराठी स्लोगन्स लिहिलेले आहेत, नक्की भेट द्या इथे.
सगळ्या गृह उपयोगी वस्तू आहेत. नाही का, कमी प्राईजमध्ये बऱ्याचशा वस्तू अवेलेबल आहेत. हा पिगी बँक बघा, इकडनं इकडनं.
भातुकलीच्या खेळामधले राजा आणि राणी, भातुकलीच्या खेळाचं इथे सगळं साहित्य मिळेल.
तर या आगरी महोत्सवाची शान असलेली सुकी मच्छी बाजारात आता आपण चाललोय आणि पहिला दिवस आहे त्यामुळे खाली आहे बऱ्यापैकी.
आणि बाजूलाच हा बुक स्टॉल सुद्धा आहे आणि मला असं वाटतं की इथे हजारो पुस्तकं विक्रीसाठी आहेत.
तसं अनेक रसिक जण
आणि इथे हुंडाईच्या गाड्यांची बुकिंग सुद्धा तुम्ही करू शकता.
तर मच्छी मार्केट नंतर आता तुम्हाला ही खाऊ गल्ली दाखवतो. आज पहिला दिवस आहे त्यामुळे गर्दी कमी आहे, नाहीतर इकडे आहे ना बसायला सुद्धा जागा नसते. चला तुम्हाला खाऊ गल्ली दाखवतो आता. तर आज पहिला दिवस आहे आणि 9:30 वाजलेत तरी पण हा जो कार्यक्रम आहे ना तो बंद झाला आहे. आज जास्त गाणी वगैरे नव्हती, नाहीतर 10-10:30पर्यंत गाणी वाजत असतात आणि सतत कोण ना कोण पाहुणे येत असतात. पहिल्या दिवशी गर्दीही कमी आहे आणि पाहुणेही जास्त नाही आहेत.
आणि इथे पहिला स्टॉल लागलाय तो म्हणजे राजस्थानी खाण्याचा. तर इथे दाल बाटी, चुरमा लड्डू, राजस्थानी पुरी, त्यानंतर 2-3 प्रकारच्या ह्या कचोऱ्या दिसत आहेत. आणि हा इथे दहीवडा आणि हे आम्ही कांदा बटाट्याची कचोरी घेतोय. छान दिसते, बघूया टेस्ट करून.
आपल्याला पुढे जाण्यासाठी मार्ग दाखवत असतात. निंदक मात्र आपल्याला टोकत असतात, परंतु त्याच्यातून आपल्याला काही शिकायला मिळत असतं. हे थाप नक्कीच द्या, त्यांचं कौतुक करा, त्यांचा उत्साह नक्की वाढेल आणि त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्यामधूनच.
वाव, गरम गरम आहे की.
तर एक खानदेशी खाद्यपदार्थाचं शॉप आहे, थालीपीठ आहे, पिठलं भाकर आहे, शेगावची कचोरी आहे आणि हे खानदेशी मांडे आहेत. गेल्या वेळी आपण घेतले होते, जाताना नक्की घेऊया, खूप छान चव आहे. आणि इथे आला तर या शॉपला नक्की भेट द्या. नॉनव्हेज खाव्यांसाठी हा पुढचा भाग.
200 रुपये. चिकन मसाला 200, कलेजी 200, जवला मोठी प्रॉन्स कोलंबी 400 रुपये, मटन मसाला 300 रुपये, लंगडी मसाला.
हा चिकन फ्राय आहे, गरम करून देतात.
पहिला दिवस आहे त्यामुळे सगळं काम चालू आहे इकडे, लावालावी सगळी चालू आहे. पाळण्यांची अजून लावालावी चालू आहे. बरेचसे पाळणे अजून लावणं बाकी आहे. पहिला दिवस असल्या कारणाने बरेचसे पाळणे अजून लावणे बाकी आहे.
तर नॉनव्हेज जेवल्यानंतर छानसं एक पान खाऊया. त्यानंतर बाजूला इथे कुल्फीसुद्धा आहे. रेवा कुल्फी घेईल आणि मी पान खातो. इथे पेढीसुद्धा आहेत.
तर मंडळी, आता मी तुमचा निरोप घेतो. 10 तारखेपासून 17 डिसेंबरपर्यंत हा महोत्सव चालू आहे. नक्की एकदा या महोत्सवाला भेट द्या.